नमस्कार, Bhumika's Fashion Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, बऱ्याच दिवसानंतर आपण एक ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. तर हा अडतीस छातीचा माप आहे, उंची चौदाची आहे, छाती अडतीसची आहे, कमर बत्तीसचा आहे आणि मुंडा सहाचा आहे, सहा साडेसहाचा आहे, शोल्डर पण सहा सहाचा आहे. तर एवढं माप तुमच्या लक्षातच आलं असेल. तर मग चला आता आपण आहे ना पुढच्या स्टेपला सुरुवात करू. त्या अगोदर अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण व्यवस्थित कापून घ्यायचं आहे मापानुसारच. अस्तर व्यतिरिक्त जो मेन फॅब्रिक आहे तो जरासं जास्त कट करायचा. तर इथं बघा आपण साडेदहाचा गळा घेतलेला आहे आणि गळ्याला असा आकार देऊन घेऊ. तर हा डिझाईनचा गळा आपल्याला शिवायचा आहे, पण डिझाईन खूप सोपी आणि सुंदर अशी आहे, म्हणजे अगदी नवीन शिकणारे पण सहजरित्या बनवतील अशी डिझाईन आहे. तर बघा इथं मग फोल्ड करून आहे त्या आकारावरती असं आखून घ्यायचं व्यवस्थित. आता तुमच्या तुम्ही बघत असाल तर ताईंनी अगोदर पण अस्तरवरती डिझाईन करून बघितलेली आहे. तर मी ती डिझाईन अगोदर केली होती, पण काट पुरत नव्हता, त्याच्यामुळं मग मी ती कॅन्सल केली आणि नंतर मग ही अशी डिझाईन चूज केली. तर बघा आता मेन म्हणजे अस्तरवरती गळा आखून झाल्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिकवरती असं क अस्तर ठेवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग गळ्याला शेप देऊन व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तर मग इथं बघा आता ते व्यवस्थित राहण्यासाठी आपण याला सेफ्टी पिना लावून घेऊ आणि लावूनच घ्यायचं, म्हणजे प्रॉपरली आपला गळा आहे तसा व्यवस्थित येतो आणि मग फिनिशिंग पण छान अशी येते, कुठंही म्हणजे असं ओढल्या खेचल्यासारखा वाटत नाही. तर मग चला दोरा वगैरे मसनीला जोडून घ्यायचा आहे, एक्स्ट्राची बॉबी पिन पण भरून ठेवायची आहे. आणि आता बघू शकता तुम्ही इथं टिप मारून घेऊ गळ्याला छानपैकी अशी. तर बघा टिप व्यवस्थित मारून झालेली आहे आणि आता आपण कट करून घेऊ गळा. जर तुम्हाला कॅनव्हास लावायचा असला ना तर मग ह्या अस्तरवरती कॅनव्हास ठेवून आणि मग नंतरून गळ्याला आकार व्यवस्थित टिप मारायची. कॅनव्हास लावणं खूप म्हणजे छान असतं, पण मग इथं मी नाही लावला कॅनव्हास, म्हटलं चला फोल्ड करून आहे त्या गळ्याला आपण टिप मारून घेऊ. तर बघा अशा प्रकारे हे टिप मारून झाल्यानंतर पिना काढून घ्यायच्या आणि मग नंतरून दुमडून याच्यावरती परत एक दाबटीप मारून घ्यायची व्यवस्थित.
दापटीप छान पद्धतीने मारायची, म्हणजे फोल्ड केल्यानंतर आपला गळा आहे ना हा प्रॉपरली येतो. बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो की म्हणजे असं की शोल्डर का उतरतं किंवा जो आपण बाही जोडली ती बाही खालीवर होते. तर याच्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवून टाकला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की शोल्डर उतरण्याचं कारण बरेचसे आहेत. शोल्डर उतरण्याचे कारण असं की कमरेत जरी सैल झाला ना म्हणजे तरी आपला शोल्डर उतरतो. त्याचबरोबर मुंड्याचा घेर जरी चुकला तरी शोल्डर उतरतो आणि शोल्डरचं माप घेताना चुकलं तरी शोल्डर उतरतं. याचे हे तीन कारणं आहेत. तर ते कसे आहे ते मी तुम्हाला नक्की एक स्पेशल व्हिडिओ काढून टाकेल, म्हणजे तुमच्या प्रॉपरली लक्षात येईल. तर बघा इथं आपण गळ्याला व्यवस्थित टीप मारून घेऊ, छानपैकी दाबटीप मारून घेऊ आणि मग नंतर कमरपट्टी लावू खाली. हा अडतीस छातीचा माप आहे. बघा छानपैकी अशी आपली दाबटीप मारून झालेली आहे. बघू शकता गळ्याचा प्रॉपरली आकार आलेला आहे. आता इथं आपण आहे ना मेन फॅब्रिक आणि अस्तर व्यवस्थित जोडून घेऊ पूर्ण. तर बघा इथं मेन फॅब्रिक आणि अस्तर व्यवस्थित जोडून घेतलेला आहे मी आणि जो उरलेला कपडा आहे तो आपण आता कट करून घेणार आहोत. पूर्ण टिप मारून झाल्यानंतर असा उरलेला कपडा व्यवस्थित कट करून घ्यायचा, म्हणजे अस्तरचा आकार आहे तेवढाच ठेवायचा, त्याच्या व्यतिरिक्त जर जास्त असेल तर तो कट करून टाकायचा प्रॉपरली. त्याचबरोबर बऱ्याच मैत्रिणींचा असा आहे की फिटिंग चुकते, तर फिटिंगचा पण मी व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे आणि बघू शकता फिटिंग कशी करायची. मेन म्हणजे तुम्ही ब्लाऊज कसा पण शिवा, पण ते ब्लाऊज शिवण्यामागचा हेतू जेव्हा तुमचा ब्लाऊज परफेक्ट फिटिंगमध्ये त्या कस्टमरला बसेल तरच तुमची फिनिशिंग किंवा शिवण्याची पद्धत योग्य आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर बघा आता इथं आपला टिप्पा मारून झालेला आहे. आता आपण आपण कमरपट्टी लावून घेऊ आणि त्याचबरोबर टक्स पण देऊन घेऊ. तर इथे दीड ते दोन इंचाची पट्टी घ्यायची आहे. ती बघा अशा पद्धतीने एका साईडने फोल्ड करून घ्यायची आणि मग नंतरून शिध्या बाजूने ठेवून आतमध्ये फोल्ड करायची आहे टिप मारून. टिप मारताना जास्त टिप नाही मारायची. मेन फॅब्रिक आणि जो अस्तरचा कपडा आहे त्याला एकदम नॉर्मलीमध्ये टिप मारायची आहे आणि मग नंतर वरतून दाब टिप मारून घ्यायची आणि मग नंतर परत फोल्ड करून वरतून एक परत दाब टिप मारून घ्यायची.
तर इथं आपली टीप मारून झालेली आहे. आतमधच्या साईडनी पण जो अस्तरचा आकार आहे किंवा जेवढा अस्तर आहे त्याच्यावरतून अशी टीप मारायची. ही टीप जर तुम्हाला मारायची नसेल तर तुम्ही हात शिलाई पण करू शकता, तुम्हाला वेळ जर भेटला तर. तर बघा आता प्रॉपरली आपला पाठीचा भाग तयार होत आलेला आहे. आता फक्त डिझाईन वगैरे बाकी आहे आणि टक्स द्यायचे बाकी आहेत. तर इथं आहे ना आपण जो साडीचा कपडा आहे ना तो घेतलेला आहे, दोन इंचाचा घेतलेला आहे आणि मध्ये घडी काढून त्याला टीप मारलेली आहे. आणि हे बघा अशा फ्रिल तयार करून घ्यायचे आहे. फ्रिल तयार करताना एक ठराविक आकारावर ते करायचे आहे आणि जी घडी आहे ती प्रॉपरली व्यवस्थित घ्यायची आहे फ्रिल करतानाची घडी, म्हणजे जेव्हा आपण ती स्टिच करू ना तेव्हा असं वरती ओढला किंवा खेचला जात नाही, प्रॉपरली व्यवस्थित छानपैकी बसतो. तर बघा इथं आपली एका साईडची फ्रिल तयार करून झालेली आहे. कारण कपडा काट पुरत नव्हता ना, तर मला मी पॅच टाकून डिझाईन बनवणार होती, पण मग असो, ही पण डिझाईन खूप छान आहे आणि तुम्ही नक्की आवडीने बनवाल. हे बघा अशा पद्धतीने फ्रिल तयार करून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर बघा इथं आपण दोन्ही पण फ्रिल तयार करून घेतलेले आहेत. आता एक साईडने को एक कमी भरते, पण मग त्याचा शेप थोडासा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा. तर बघा इथं अशी ठेवून व्यवस्थित अशी टीप मारत चालायची आणि खूप सुंदर असा गळा. म्हणजे मी बऱ्याच कस्टमरचे असे डिझाईन शिवलेले आहेत ब्लाऊज, एका नवरीचे पण शिवून दिले होते, हळदीवरचे ब्लाऊज मी असे शिवून दिले होते आणि बरेच गिरायकांना आवडते फ्रिल, त्याच्यामुळं मग शिवून नेतात. तर इथं बघा उरला आहे तो भाग, तो असा मी असा वळवून घेणार आहे आणि त्याच्यावरती परत टीप मारून घेणार आहे मध्ये सेंटर आकारावरती. हे बघा अशी, आणि खूप सुंदर दिसते जेव्हा हा ब्लाऊज स्टिच करून झाल्यानंतर जेव्हा आपण अंगामध्ये घालतो ना तेव्हा तो ब्लाऊज ब्लाऊजचा लुक खूप छान असा दिसतो. तर इथं बघा आता इथं आपण अशी टीप मारून घेतलेली आहे. आता इकडं पण जेवढी उरली तेवढी, नाहीतर मग आहे त्या आकारावरती अशी उरवून व्यवस्थित करून घ्यायची. तर मी ही फ्रिलची टीप मारताना दोन्ही साईडने आतमध्ये दुमडून दोन्ही बाजूनी फ्रिल अशी दुमडून त्याला टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे मग दोरी वगैरे निघत नाही.
तर बघा ह्या बाजूची अशी पद्धतीने आपण लावून घेऊ आणि खूप सोपी पद्धत आहे. आणि बरेच आवडीने वापरतात असे ब्लाऊज, आवडीने शिवायला सांगतात. आणि कधी पण मी तुम्हाला नेहमी सांगत असते की डिझाईन ही पाठीमागं आपण करतो किंवा पुढच्या बाजूने करतो, पण मेन रिझ मेन रिझन असा असतो की जेव्हा आपला ब्लाऊज हा कस्टमरला परफेक्ट बसतो तेव्हाच आपण प्रॉपरली आपल्या सम सगळं काही येतं असं आहे. आता इथं बरेचसे म्हणजे हे आहेत ना, तर ते विचारतात की याचा शोल्डर उतरला आहे किंवा बाहीमध्ये व्यवस्थित बसत नाही, असे बरेच कारणं आहेत. तर ते कारणं का होतात तर त्याचा मी तुम्हाला खरंच एक स्पेशल व्हिडिओ टाकन. तर इथं बघा मी असं थोडासा वेगळा शेप दिलेला आहे एका साईडने असं. आणि आता आपण याच्यावरती तुम्हाला आवडेल किंवा तुमच्या कस्टमरला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही लेस लावू शकता. थोडीशी ब्रॉड लावत चला लेस, जेव्हा आपण फ्रिल तर मग त्याची फ्रिल बनवतो तेव्हा तर मग कसं आहे त्याची फिनिशिंग व्यवस्थित येते. आता इथं बघू शकता खूप सुंदर असा गळा आलेला आहे आणि फिनिशिंग सहित खूप छान असा आहे. जेव्हा आपण ब्रॉड लेस लावतो ना तेव्हा त्या लेसला नेहमी डबल टिप मारायची, म्हणजे धा दोरे वगैरे निघत नाही किंवा तो खराब लवकर होत नाही ब्लाऊज. त्याच्यामुळं मग डबल टिप मारत चालायची लेसला आणि जे आपण पार्ट जोडतो त्या पार्टला डबल टिप मारायची. थोडा वेळ जातो पण मग कस्टमर जर टिकून ठेवायचा असल्या असला तर ह्या गोष्टी फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आपण मला ब्लाऊज शिवायला येतं किंवा आपण नुसतं शिवतो त्याला अर्थ नाही. तुम्ही फिनिशिंग सहित किंवा तुमचा प्रॉपरली ब्लाऊज कसा शिवता हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा इथं मी ह्या लेसला डबल टिप मारून घेते. खूप सुंदर अशी लेस आहे आणि बघू शकता तुम्ही लुक किती सुंदर आलेला आहे ब्लाऊजला. तर इथं मी आता टक्स द्यायला विसरली होती, तर इथं मी टक्स देऊन घेते. टक्स साडेचार इंचावरती चार इंचाचे टक्स द्यायचे आहे अडतीस छातीच्या मापाला. आता बघू शकता आता आपल्याला ह्या साईडने पण लेस लावून घ्यायची आहे. तर इथून लेस लावायची आहे म्हणजे आपल्या ब्लाऊजला छानपैकी असा लुक येईल अशी.
कधीतरी नवीन युनिक आयडियाज शिकल्या किंवा केल्या ना तर त्या गिऱ्हाईकांना खूप आवडतात. त्याच्यामुळं मी नेहमी मला नवीन नवीन डिझाईनचे शिवायला खूप आवडतं, त्याच्यामुळं मग मी शिवत असते नेहमी नवीन नवीन डिझाईनचं. आता मागंच मी तुम्हाला एक दोन व्हिडिओ टाकले, ते म्हणजे स्टिचचे व्हिडिओ नाही टाकले पण ब्लाऊजचे, ते कसे नवीन डिझाईन शिवायला थोडासा म्हणजे खूप म छान वाटतं. आता बघू शकता इथं आपली दुसऱ्या साईडची पण लेस लावून झालेली आहे आणि तिला पण आपण डबल टिप मारून घेऊ. तर इथपर्यंत तर तुम्हाला समजलंच असेल, खूप सोपी अशी डिझाईन आहे आणि लुक पण खूप छान असं आलेला आहे ब्लाऊजला. आता आपण याला लेस लावून घेऊ, नाही नॉड आणि लटकन लावून घेऊ. बघू शकता किती सुंदर दिसतोय गळा. आता बघा मी पुढचे पार्ट जोडून ठेवलेले होते, तर हे बघा पार्ट जोडताना आहे ना, जर पुढचं आपले पेपर कटिंग जर व्यवस्थित असेल ना तर कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. मी कधीही तिरकस किंवा अशा शोल्डरवरती टिप नाही मारत, मी सरळच टिप मारते, कारण माझे पेपर कटिंग प्रॉपरली आहे, त्याच्यामुळं मग शोल्डर उतरण्याचे चान्सेसच नसतात. तर इथं बघा अशा पद्धतीने बघू शकता प्रॉपरली व्यवस्थित. आणि जेव्हा आपण शिवतो ना तेव्हाच दोन्ही बाजू असं व्यवस्थित करून बघायच्या, खालीवर जर असल्या, हे बघा ह्या बाजू आहे ना खालीवर आल्या नाही पाहिजे, नाहीतर मग आपला बाहीची फिनिशिंग चुकते. हे दोन्ही पार्ट व्यवस्थित फेस टू फेस आले पाहिजे. तर मग आता इथे हे बघा मी बाहीला कॅनव्हास लावला नाही, त्याच्यामुळे थोडासा आकार पाहिजे तसा आपल्याला आकार आलेला नाही. तर नेहमी याच्यापुढे मी आता कॅनव्हासचा वापरच करणार आहे. तर इथं बघा शोल्डरपासून आपल्याला बाही जोडायची आहे, मध्ये सेंटर काढून बाहीचा, आणि बाही ही सहा साडेपाच ते सहाची बाही आहे. तर दुसऱ्या साईडने आता टिप मारून घेऊ आणि थोडक्यात मी तुम्हाला ट म्हणजे फिटिंग कशी करायची याचा मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, कारण बऱ्याच मैत्रिणी व्हॉट्सअपद्वारे विचारतात. आता कमेंट करायला जमत नाही, मग ते व्हॉट्सअपला मॅसेज करतात. तर मग बघू शकता आता उरलेला भाग आपण कट करून टाकू इथं. आणि आता तुम्हाला मी दाखवते बघा इथं प्रॉपरली आपला कुठंही कमी जास्त किंवा कुठंही काही नाही, एकदम प्रॉपरली बाहीचा आकार आणि खालचं सेंटर एकदम व्यवस्थित फेस टू फेस आलेला आहे. आणि हे खूप महत्त्वाचं असतं, तेव्हाच आपला ब्लाऊज हा परफेक्टली बसतो. तर बघू शकता आता इथं आपण सिंगल टिप मारलेली आहे, आपल्याला फिटिंग आतमधून करायची आहे.
आता दुसरी बाही लावून घेऊ आणि मग नंतर मी तुम्हाला फिटिंग दाखवते. बघा खूप छान अशी साडी आहे आणि हा ब्लाऊज माझाच आहे. आणि नेहमी असंच होतं बरं का, मी गिरायकांचे ब्लाऊज एकदम छान शिवून देते आणि स्वतःचे ब्लाऊज शिवायला मला असंच वाट होतं थोडंसं. आता मी इथे बाहीला कॅनव्हास लावला असता तरच खूप छान असं फिनिशिंग आली असती, पण मग असो तरी पण आकार खूप छान आलेला आहे बाहीचा. शक्यतो मी जास्त डिझाईनचे ब्लाऊज नाही वापरत, पण कधी कधी वाटतं जर गिरायकांचे आपण एवढे छान शिवून देतो तर मग आपण स्वतःसाठी पण वापरायला हवं. त्याच्यामुळं मग मी आता माझ्यासाठी पण म्हटलं चला थोडीशी डिझाईन करू, पण ती खूप छान अशी डिझाईन झालेली आहे आणि मला अशी डिझाईन खूप म्हणजे खूप आवडते, त्याच्यामुळं मग मी ही डिझाईन केलेली आहे. तर बघा आता इथं तुम्हाला दाखवते. हा बघा ह्या साईडचा पण प्रॉपरली दोन्ही भाग व्यवस्थित आलेले आहेत. आता याला आपण सिंगल टिप मारून घेऊ आणि मग नंतरून आतमधून फिटिंग करून घेऊ. जर कोणी नवीन असेल माझ्या व्हिडिओला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघू शकता आता आतमधच्या साईडने आपण याची फिटिंग करून घेऊ व्यवस्थित. हे बघा आता याची फिटिंग आहे सात इंच बाहीचा, चौदाची घडी आहे तर चौदाच्या निम्मे सात आणि छाती अडतीसची आहे तर फिटिंग आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतो ना, तर मग इथं फिटिंग आहे नऊ इंचची. हे बघा अशी अगोदर टिप मारून घेऊ आणि मग नंतर मी आता तुम्हाला दाखवते. बघा आता इथं कमर जर बत्तीसचा आहे तर बत्तीसची घडी आठची येते, म्हणजे फिटिंग आठवर करायची आहे. आता छाती अडतीसची आहे तर अडतीसचा भाग साडेनऊचा येतो, नऊ साडेनऊचा, तर त्याच्यावर टिकमार करायची आणि मग नंतरून व्यवस्थित अशी रेष रेषा आखून घ्यायची आणि मग त्याच्यावर टीप मारून घ्यायची आणि त्या टीप मारले त्याच्या साईडने मग टिपा मारून घ्यायच्या व्यवस्थित दाब टिपा. ही झाली आपली फिटिंग, बघू शकता तुम्ही. आणि आता काही ठराविक अंतरावरती आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत अशा.
बघू शकता. तर मग आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सध्या मी नेहमी म्हणजे असे बरेच यांचे काही रोज व्हिडिओ टाका, मी प्रयत्न करते रोज व्हिडिओ टाकण्याचा आणि रोज व्हिडिओ टाकल नक्की. तर बघा आता दोन्ही साईडची आपण फिटिंग करून घेऊ आणि मग नंतरून इथं नॉड आणि लटकन लावून घेऊ. तर बघा आता नॉड आणि लटकन लावलेलं आहे. तर माझी आजची डिझाईन कशी वाटली मला जरूर जरूर कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ही डिझाईन जरूर ट्राय करा. धन्यवाद.